नमस्कार. खरंच लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात, ते अगदी खरंच आहे. चिमुकलीचं आणि गणपती बाप्पाचं नातं पाहून तुम्ही देखील चकित होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होतात. त्यांचे चालणे, बोलणे, वागणे या गोष्टींची लोकांना चांगलीच भुरळ पडते. सध्या अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ व्हायरल होत असून चिमुकलीचं आणि बाप्पाचं नातं कसं आहे ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये एकदा बघाच.
ganpatibappa म्हणते, नाही पाहिजे मला लाडू, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे.
हा. असं म्हणते.
आणि मग म्हणते मोदक नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे.
असं म्हणते.
मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे, मला भूक नाही, मला मोदक नाही पाहिजे.
मग कोण खाणार आहे सगळे लाडू मोदक?
लाडू आणि मी खाणार आहे. आणि मग सांगू नको मला.
काय?
मला सांगू नको.
काय नाही सांगू तुला?
मोदक खाणार आहे ते नको सांगू.